लोकसभा निवडणुकीपाठोपाठ महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. देशात NDAचं, प्रत्येक राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून आता राज्याचा कारभारही मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्र्यांनी चालवण्यास सुरुवात केली. असं असलं तरी विशेषतः ग्रामीण भागात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि शहरी भागात नगरपालिका, नगरपरिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकींकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. तसंच राज्यातील काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका देखील रखडलेल्या आहेत. OBC आरक्षण गट वाढ रचनेबद्दल असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्यानेच आतापर्यंत महानगरपालिका व झेडपीच्या निवडणुका पुढे ढकलल्याचं वास्तव्य आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयानेच आता न्यायप्रविष्ट असलेल्या याचिका निकाली काढत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. त्यावरती फडणवीसांनी महत्त्वपूर्ण निर्देश राज्य वकिलांना दिले आहेत. त्यामुळे आता एका प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग हा मोकळा झाला असल्याचं बोललं जात आहे. राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आदींच्या निवडणुका नेमक्या कोणत्या महिन्यात होतील, शासन स्तरावर, महायुतीच्या स्तरावर कशा पद्धतीने प्लॅनिंग सुरू आहे? मित्रांनो, राज्यातील महानगरपालिका व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदींच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचे कारण देत तर कधी OBC आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतला गेला नाही. OBC आरक्षण द्यायचे की नाही यावर सुद्धा बराच गदारोळ झाला. आता राज्यात बहुतांशी महानगरपालिका, जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधी नाहीत. तेथील सगळा कारभार हा प्रशासकांच्या हाती देण्यात आलेला आहे. OBC आरक्षण, प्रभागाची संख्या, गट गण वार्ड रचना यावर देखील असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्याने आतापर्यंत या निवडणुका रखडल्याचं सांगितलं जातंय. तसंच लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीचा निकाल हा उलटसुलट लागू शकतो या भीतीने देखील या निवडणुका घेण्याचं टाळलं जात होतं, अशी चर्चा ऐकू येत होती. परंतु आता केंद्रात भाजपाची तर राज्यात महायुतीची सत्ता असल्याने निवडणुका फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात घेतल्या जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. परंतु या महिन्यात 10वी 12वीचे पेपर असल्याने या निवडणुकींना एप्रिललाही उजाळू शकतो. महायुती सरकार लवकरात लवकर या निवडणुका घेईल अशी अपेक्षा आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत दिल्यामुळे सध्या वातावरण चांगलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता आणायची असेल तर हीच वेळ आहे, असा दावा महायुतीमार्फत केला जातोय. अशी चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यावर असलेल्या निर्बंध संदर्भात समाधानकारक कारण देत नसेल तर निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात एका सुनावणीत नुकतीच केलेली आहे.
रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकींबाबत सुप्रीम कोर्टानं काय निर्देश दिले त्यावर एक नजर टाकूयात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरील निर्बंध उठवण्यासाठी इशात या NGOकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेवरील सुनावणी सुप्रीम कोर्टाने हे महत्त्वपूर्ण टिप्पणी केलेली आहे. न्यायालयाने राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणाचं वर्गीकरण करण्याचे निर्देश दिलेत. प्रत्येक राज्यातील कारणमीमांसा आणि परिस्थिती वेगवेगळी आहे अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे. निवडणुका घेण्यावर घातलेले जे काही निर्बंध आहेत त्या संदर्भात जर समाधानकारक कारण देऊ शकत नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देऊन असं निरीक्षणही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आहे. राज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिल्याने या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत त्यावरती एक नजर टाकूयात. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासंदर्भात भाष्य केलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर व्हाव्यात अशी आम्हालाही अपेक्षा आहे. सुदृढ लोकशाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न होणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात राज्य सरकारच्या वकिलांशी बोललो असून अर्ली हेअरिंगचा अर्ज करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर असलेला स्टे लवकरात लवकर हटवा अशी विनंती न्यायालयात करावी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वकिलांना सांगितलं असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की लोकसभा विधानसभा निवडणुकीचा धुरळा शांत होत नाही तोच 2025मध्ये येणाऱ्या वर्षात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा, ग्रामपंचायती व सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये 10वी 12वीचे पेपर असल्याने या महिन्यात आचारसंहिता लावून निवडणुका होतील असं वाटत नाही. जानेवारी या महिन्याचा जर विचार केला तर आज तारीख आहे 20 डिसेंबर. लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रियेवर निर्णय झाला तर जानेवारीच्या एंडिंगला निवडणुका होऊ शकतील, पण ती शक्यता फार कमी. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. देशात NDAचं प्रत्येक राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून आता राज्याचा कारभारही मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांनी चालवण्यास सुरुवात केली. असं असलं तरी विशेषतः ग्रामीण भागात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि शहरी भागात नगरपालिका, नगरपरिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकींकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. तसंच राज्यातील काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका देखील रखडलेल्या आहेत.
ओबीसी आरक्षण गट वार्ड रचनेबद्दल असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्यानेच आतापर्यंत महानगरपालिका व झेडपीच्या निवडणुका पुढे ढकलल्याचं वास्तव्य आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयानेच आता न्यायप्रविष्ट असलेल्या याचिका निकाली काढत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. त्यावरती फडणवीसांनी महत्त्वपूर्ण निर्देश राज्य वकिलांना दिले आहेत. त्यामुळे आता एका प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग हा मोकळा झाला असल्याचं बोललं जातंय. राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आदींच्या निवडणुका नेमक्या कोणत्या महिन्यात होतील, शासन स्तरावर, महायुतीच्या स्तरावर कशा पद्धतीने प्लॅनिंग सुरू आहे? मित्रांनो, राज्यातील महानगरपालिका व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदींच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचे कारण देत तर कधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतला गेला नाही. ओबीसी आरक्षण द्यायचे की नाही यावर सुद्धा बराच गदारोळ झाला. आता राज्यात बहुतांशी महानगरपालिका, जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधी नाहीत. तेथील सगळा कारभार हा प्रशासकांच्या हाती देण्यात आलेला आहे. ओबीसी आरक्षण, प्रभागाची संख्या, गट गण वार्ड रचना यावर देखील असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्याने आतापर्यंत या निवडणुका रखडल्याचं सांगितलं जातंय. तसंच लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीचा निकाल हा उलटसुलट लागू शकतो या भीतीने देखील या निवडणुका घेण्याचं टाळलं जात होतं, अशी चर्चा ऐकू येत होती. परंतु आता केंद्रात भाजपाची तर राज्यात महायुतीची सत्ता असल्याने निवडणुका फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात घेतल्या जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. परंतु या महिन्यात 10वी 12वीचे पेपर असल्याने या निवडणुकींना एप्रिललाही उजाळू शकतो. महायुती सरकार लवकरात लवकर या निवडणुका घेईल अशी अपेक्षा आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत दिल्यामुळे सध्या वातावरण चांगलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता आणायची असेल तर हीच वेळ आहे, असा दावा महायुतीमार्फत केला जातोय. अशी चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यावर असलेल्या निर्बंध संदर्भात समाधानकारक कारण देत नसेल तर निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात एका सुनावणीत नुकतीच केलेली आहे. रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकींबाबत सुप्रीम कोर्टानं काय निर्देश दिले त्यावर एक नजर टाकूयात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरील निर्बंध उठवण्यासाठी इशात या NGOकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेवरील सुनावणी सुप्रीम कोर्टाने हे महत्त्वपूर्ण टिप्पणी केलेली आहे. न्यायालयाने राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणाचं वर्गीकरण करण्याचे निर्देश दिलेत. प्रत्येक राज्यातील कारणमीमांसा आणि परिस्थिती वेगवेगळी आहे, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे.
निवडणुका घेण्यावर घातलेले जे काही निर्बंध आहेत त्या संदर्भात जर समाधानकारक कारण देऊ शकत नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देऊन असं निरीक्षणही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आहे. राज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिल्याने या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत त्यावरती एक नजर टाकूयात. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासंदर्भात भाष्य केलंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर व्हाव्यात अशी आम्हालाही अपेक्षा आहे. सुदृढ लोकशाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न होणं हे अत्यंत चुकीचं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात राज्य सरकारच्या वकिलांशी बोललो असून अर्ली हिअरिंगचा अर्ज करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर असलेला स्टे लवकरात लवकर हटवा अशी विनंती न्यायालयात करावी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वकिलांना सांगितलं असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की लोकसभा विधानसभा निवडणुकीचा धुरळा शांत होत नाही तोच 2025मध्ये येणाऱ्या वर्षात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषदा, ग्रामपंचायती व सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये 10वी 12वीचे पेपर असल्याने या महिन्यात आचारसंहिता लावून निवडणुका होतील असं वाटत नाही. जानेवारी या महिन्याचा जर विचार केला तर आज तारीख आहे 20 डिसेंबर. लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रियेवर निर्णय झाला तर जानेवारीच्या एंडिंगला निवडणुका होऊ शकतील, पण ती शक्यता फार कमी. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक किरकोळ प्रकार वगळता शांततेत पार पडली. देशात NDAचं, प्रत्येक राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून आता राज्याचा कारभारही मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांनी चालवण्यास सुरुवात केली. असं असलं तरी विशेषतः ग्रामीण भागात जिल्हा परिषद व पंचायत समित्या आणि शहरी भागात नगरपालिका, नगरपरिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकींकडे आता सर्वांचंच लक्ष लागून आहे. तसंच राज्यातील काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका देखील रखडलेल्या आहेत. OBC आरक्षण गट वाढ रचनेबद्दल असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्यानेच आतापर्यंत महानगरपालिका व झेडपीच्या निवडणुका पुढे ढकलल्याचं वास्तव्य आहे. परंतु आता सर्वोच्च न्यायालयानेच आता न्यायप्रविष्ट असलेल्या याचिका निकाली काढत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले. त्यावरती फडणवीसांनी महत्त्वपूर्ण निर्देश राज्य वकिलांना दिले आहेत. त्यामुळे आता एका प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग हा मोकळा झाला असल्याचं बोललं जात आहे. राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आदींच्या निवडणुका नेमक्या कोणत्या महिन्यात होतील, शासन स्तरावर, महायुतीच्या स्तरावर कशा पद्धतीने प्लॅनिंग सुरू आहे, मित्रांनो, राज्यातील महानगरपालिका व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदींच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचे कारण देत तर कधी OBC आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतला गेला नाही. OBC आरक्षण द्यायचे की नाही यावर सुद्धा बराच गदारोळ झाला. आता राज्यात बहुतांशी महानगरपालिका, जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधी नाहीत. तेथील सगळा कारभार हा प्रशासकांच्या हाती देण्यात आलेला आहे. OBC आरक्षण, प्रभागाची संख्या, गट गण वार्ड रचना यावर देखील असलेल्या याचिका न्यायप्रविष्ट असल्याने आतापर्यंत या निवडणुका रखडल्याचं सांगितलं जातंय. तसंच लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीचा निकाल हा उलटसुलट लागू शकतो या भीतीने देखील या निवडणुका घेण्याचं टाळलं जात होतं, अशी चर्चा ऐकू येत होती. परंतु आता केंद्रात भाजपाची तर राज्यात महायुतीची सत्ता असल्याने निवडणुका फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात घेतल्या जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जाते. परंतु या महिन्यात 10वी 12वीचे पेपर असल्याने या निवडणुकींना एप्रिललाही उजाळू शकतो. महायुती सरकार लवकरात लवकर या निवडणुका घेईल अशी अपेक्षा आहे. महायुतीला स्पष्ट बहुमत दिल्यामुळे सध्या वातावरण चांगलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर सत्ता आणायची असेल तर हीच वेळ आहे, असा दावा महायुतीमार्फत केला जातोय. अशी चर्चा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यावर असलेल्या निर्बंध संदर्भात समाधानकारक कारण देत नसेल तर निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात एका सुनावणीत नुकतीच केलेली आहे. रखडलेल्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुकींबाबत सुप्रीम कोर्टानं काय निर्देश दिले त्यावर एक नजर टाकूयात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरील निर्बंध उठवण्यासाठी इशात या NGOकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेवरील सुनावणी सुप्रीम कोर्टाने हे महत्त्वपूर्ण टिप्पणी केलेली आहे. न्यायालयाने राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणाचं वर्गीकरण करण्याचे निर्देश दिलेत. प्रत्येक राज्यातील कारणमीमांसा आणि परिस्थिती वेगवेगळी आहे अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे. निवडणुका घेण्यावर घातलेले जे काही निर्बंध आहेत त्या संदर्भात जर समाधानकारक कारण देऊ शकत नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देऊन असं निरीक्षणही सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आहे. राज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश दिल्याने या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत त्यावरती एक नजर टाकूयात. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासंदर्भात भाष्य केलंय.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर व्हाव्यात अशी आम्हालाही अपेक्षा आहे. सदृढ लोकशाहीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका न होणं हे अत्यंत चुकीचं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात राज्य सरकारच्या वकिलांशी बोललो असून अर्ली हेअरिंगचा अर्ज करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर असलेला स्टे लवकरात लवकर हटवा अशी विनंती न्यायालयात करावी, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वकिलांना सांगितलं असल्याची माहिती मिळाली आहे. मित्रांनो, याचाच अर्थ असा होतो की लोकसभा विधानसभा निवडणुकीचा धुरळा शांत होत नाही तोच 2025मध्ये येणाऱ्या वर्षात महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर